इयत्ता पहिली आणि दुसरीचा नवीन अभ्यासक्रम तयार केला जात असून संपूर्ण वर्षासाठी त्यांना फक्त 3 पुस्तके दिली जाणार असून या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम नव्याने लागू केला जाणार आहे. येत्या जूनपासून हा नवीन अभ्यासक्रम पहिली आणि दुसरीच्या मुलांना लागू केला जाणार आहे. या नव्या अभ्यासक्रमामुळे शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 मध्ये बनवण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने 2010 मध्ये त्यांचा अभ्यासक्रम आराखडा तयार केला आहे. अभ्यासक्रमामध्ये अनेक विषय एकत्र केले असून अनावश्यक विषय गाळण्यात आले आहेत. पर्यावरण, शास्त्र आणि गणित विषय एकत्रित केले असून त्यामुळे त्या विषयांची प्रत्येकी स्वतंत्र पुस्तके राहणार नाहीत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आणि संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक NK Jarag यांनी दिली.